नमस्कार. क्षण आला भाग्याचा, अर्थात माझा राष्ट्रपतींच्या बरोबरचा दौरा. बरोबर 5 वर्षांपूर्वी 13 सप्टेंबर 2019 रोजी मी संपूर्ण दिवस भारताचे तत्कालीन राष्ट्रपती महामहिम श्री रामनाथ कोविंद यांच्याबरोबर होतो. आधीचा अर्धा आणि नंतरचा अर्धा दिवस आहे. अजून काय हो, क्षण आला भाग्याचा. माननीय राष्ट्रपती स्वित्झर्लंड दौऱ्यावर जाणार होते. त्यांच्या समवेत जाणाऱ्या अधिकृत उद्योग शिष्टमंडळात माझा समावेश झाला. मी ना उद्योजक, ना मालक, ना सरकारी अधिकारी. विविध उद्योगातील मुत्सद्दी होते शिष्टमंडळात. फार्मामधील फक्त 2, त्यातलं एक मी. अजून काय हो, क्षण आला भाग्याचा. राष्ट्रपती, त्या पदाची महती, रुबाब, सक्त सुरक्षा व्यवस्था आधी सगळं फक्त टीव्हीवर बघून होतो. थेट त्या सगळ्याचा भागच होऊन गेलो मी. अजून काय हो, क्षण आला भाग्याचा. मध्यमवर्गीय मराठी माणूस मी. साधी मंत्रालयाची पायरी चढलो नाही कधी, अगदी आजपर्यंत. म्हणजे कधी वेळच आली नाही कधी, आणि गरजही पडली नाही. तो थेट राष्ट्रपती महोदयांबरोबर. अजून काय हो, क्षण आला भाग्याचा. आहे मी PhD. होता माझा हुद्दा JB फार्मामध्ये प्रेसिडेंट. पण भारतात लक्षावधी PhD आहेत की. JBपेक्षा अनेक मोठ्या फार्मा कंपनी आहेत, तरी माझी निवड झाली. अजून काय हो, क्षण आला भाग्याचा. ना अर्ज करायचा होता, ना विनंती, ना माझी सरकार दरबारी ओळख, ना राजकीय संबंध. मला आमंत्रणाची पहिली ईमेल आली आणि मी तडक माझे तेव्हाचे बॉस शिरीषभाईंकडे गेलो. त्यांनी पण जरा आश्चर्यानंच विचारलं, राष्ट्रपतींबरोबर भारताच्या? म्हटलं हो. अजून काय हो, क्षण आला भाग्याचा. 5 वर्ष झाली या दौऱ्याला. प्रेसिडेंट ऑफ इंडिया यांच्या अधिकृत वेबसाईटवर माझा फोटो झळकला. अनेक मित्रमैत्रिणींनी माझा फोटो DP ठेवला तेव्हा. 2-4 ठिकाणी या विषयावर माझे अनुभव ऐकायला लोक जमले. चिपळूणच्या देवळात माझा सत्कार झाला. माझ्या बायोडेटामध्ये एक अभिमानाची ओळ समाविष्ट झाली आणि आयुष्यभरासाठी एक सोनेरी आठवण. सगळ्यात महत्त्वाचं, माझी अलिप्त तटस्थ झालेली माझी आई ते काही दिवस भरभरून बोलली, आनंदात जगली. अजून काय हो, क्षण आला भाग्याचा. मिजो क्षण आला भाग्याचा 5 वर्ष झाली, 2024. आजचा बोनस, माझ्या दौऱ्याचं सविस्तर वर्णन असलेली माझी क्लिप माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. ज्यांना रस असेल त्यांनी कृपया मला वैयक्तिक मेसेज करा, मी पुन्हा पाठवेन. आज बोनस म्हणून त्या दौऱ्याचे काही फोटो. नमस्कार.